250 रुपयांचे जॅकेट घातलेले नवीन अभ्यासक आणि शरद पवार, गोपीचंद पडळकरांनी डिवचलं. संभाजी ब्रिगेड आणि मराठा महासंघ केवळ ब्राह्मण द्वेषापोटी नवनवीन वाद उकरून काढतात. 250 रुपयांचं जॅकेट घालून नवनवीन इतिहास अभ्यासक येतात आणि शरद पवारांना अनुकूल अशी भूमिका मांडतात. शरद पवारांच्या पक्षातील लोक अजित पवारांच्या पक्षात असल्याने त्यांना फावला वेळ भरपूर आहे. माझी शरद पवारांना विनंती आहे, त्यांनी इतर इतिहास अभ्यासक पुढे करण्यापेक्षा स्वतःच इतिहास लिहावा आणि त्यांना ज्या जातीची समाजाची माती करायची आहे ती करावी, अशी टीका भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. रायगडावरील वाघ्या श्वानाच्या वादावर बोलताना पडळकर म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासामध्ये होळकर घराण्याचा मोठा वाटा आहे. त्यामुळे होळकरांच्या पुढाकाराने रायगडावर उभारलेल्या वाघ्या श्वानाच्या कबरीप्रती धनगर समाजाची आस्था आहे. संभाजी ब्रिगेड आणि मराठा महासंघाचे लोक ब्राह्मण समाजाला लक्ष्य करण्यासाठी जाणूनबुजून वाद उकरून काढतात. जात पाहून इतिहास काढण्याची पद्धत 2014 पासून सुरू झाली. वाघ्याचा पुतळा हटवा म्हणणारे संभाजी ब्रिगेड संभाजी महाराजांची हत्या करणाऱ्या वाघ्याचा पुतळा हटवा म्हणणारे संभाजी ब्रिगेड संभाजी महाराजांची हत्या करणाऱ्या औरंगजेबाच्या कबरीवर काहीही बोलत नाही आणि ही त्यांची दुटप्पी भूमिका योग्य नसल्याची टीका पडळकर यांनी केली आहे. खासदार छत्रपती उदयनराजे यांनी सुद्धा वाघ्याच्या स्मारकास विरोध केला आहे. तेही शरद पवारांना अनुकूल भूमिका घेत आहेत का या प्रश्नावर मात्र पडळकर यांनी सावध भूमिका मांडली. ते म्हणाले, उदयनराजे यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. याबाबत सामंजस्याने भूमिका घेण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत ठरला आहे. सरकारने वाघ्याच्या स्मारकाची सुरक्षा वाढवावी आणि इतिहास अभ्यास संजय सोनावणी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमावी, अशी मागणी आमदार पडळकर यांनी केली.